नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या विषयात जो आपला संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, बऱ्याच वेळा टू फोर डी ह्या गोष्टीची खूप वेळा बरी मोठी किंमत आपल्याला मोजावी लागते. समजा आपलं पिकाचं क्षेत्र आहे एका बाजूला आणि शेजारी जर आपल्या टू फोर डी मिसळलं गेलं असेल, फवारलं गेलं असेल, गव्हासाठी असेल, ऊसासाठी असेल किंवा कोणत्याही पिकात तणनाशक म्हणून त्याचा वापर झाला असेल तर त्याचा इफेक्ट जवळजवळ शंभर ते दीडशे मीटरपर्यंत पडू शकतो. त्याचा नेमका काय इफेक्ट होतो आणि त्याच्यावर काय नेमकी उपाययोजना आपल्याला करावी लागेल ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. फक्त व्हिडिओ थोडासा मोठा होईल ह्या विषयावरचा, कारण समजून घेणं गरजेचं आहे. धानुका कंपनीचं जे विडमार सुपर आहे आणि इतर कंपन्याचं जे टू फोर डी आहे यात थोडासा फरक आहे. त्याचं असं आहे, विडमार सुपर हे two four D amine salt आहे आणि ते सोल्युबल लिक्विड आहे, म्हणजे त्याला आपण एस एल फॉर्म्युलेशन म्हणतो. आणि इतर कंपन्यांचं सुद्धा टू फोर डी अमाइन सॉल्टच आहे, पण ते इमल्सिफाईंग कंडिशनमध्ये आहे, म्हणजे ते ई सी ह्या फॉर्म्युलेशनमध्ये आहे. आता सोल्युबल फॉर्म जो आहे, सोल्युबल लिक्विड जे आहे ते जास्त अडचणीचं आहे, पण ई सी जे आहे ते थोडंसं गॅस्ट्रिक स्वरूपात येतं, म्हणजे त्याचं वायुरूपसुद्धा जास्त होतं, त्यामुळे इतर कंपन्यांचं जास्त लांबपर्यंत सुद्धा त्याचा इफेक्ट होतो. पण जास्त प्रभावी कोणता आहे? अमाइन सॉल्ट जास्त प्रभावी आहे. म्हणजे धानुकाचं जे टू फोर डी आहे विडमार सुपर नावानं जे आहे ते जास्त प्रभावी आहे, पण ते एस एल फॉर्ममध्ये असल्यामुळं जास्त दूरपर्यंत त्याचा परिणाम होत नाही, होतो पण इतका परिणाम जास्त होत नाही. पण इतर कंपन्याचं काय होतंय, ई सी फॉर्म्युलेशनमध्ये असल्यामुळं त्याचा परिणाम हा जास्त लांबपर्यंत होतो. दोन्हीचं काम एकच आहे, दोन्ही टू फोर डी अमाइन सॉल्टच आहेत. ह्यो फरक पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यात सेनकॉर्न म्हणजे मेट्रोब्युटायझिन आपण घालतो किंवा काहीतरी घालतो आणि त्या पद्धतीने ते स्प्रे करण्याचा प्रयत्न करतो. मी अजून एकदा सांगतो की किमान शंभर ते दीडशे मीटरपर्यंत ह्याचा द्राक्षबागेसारखं सेन्सिटिव्ह पीक असता कामा नये, एवढी काळजी आपण घ्यायला पाहिजे. तरीही समजा चुकून शेजाऱ्यानं फवारलं गेलं असेल किंवा आपण चुकून एखादी फवारणी केली गेली असेल तर मात्र आपण थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे. ती अशी की टू फोर डी मारल्यानंतर सुद्धा बागेला अमोनियम सल्फेट एक किलो आणि चिलेटेड झिंक शंभर ग्रॅम, शंभरच घालायचं, दीडशे घालायचं नाही, शंभर ग्रॅम अशी बागेला बाग किंवा जे पीक आहे ते धुवून काढा. असं पीक धुवून काढल्यानंतर दुसऱ्या वेळी लगेच बागेला सायटोकायनिन, अमिनो ॲसिड आणि फुलविक ॲसिड ह्याची एकत्र फवारणी घ्यायची. म्हणजे सायटोकायनिन म्हणजे कोणतेही सायटोकायनिन घ्या, सीवीड घ्या, पुन्हा अमिनो ॲसिड आणि फुलविक ॲसिड ह्याची एकत्र फवारणी घ्या. त्यानंतर तिसरी फवारणी ग्रीन सिलिका, ग्रीन कॅल्शियम आणि बोरान ह्याची एक फवारणी घ्या. त्यानंतर त्याला गूळ किंवा एकरी एक लिटर लस्टर किंवा ग्लुकोज पावडर जरी आपण फवारली एकरी एक लिटर तरीसुद्धा त्याचा फायदा होतो. ह्या बाबतीत ह्या तीन गोष्टी जर आपण पाळल्या तर त्याचा जो आपल्याला जास्त इफेक्ट व्हायचा आहे तो होणार नाही आहे. मुळात असं तणनाशक मारण्यापूर्वी खूप काळजी घ्या. वाऱ्याच्या विरुद्ध दिशेनं मारा, वाऱ्यानं शेजाऱ्याच्या बागेत सुद्धा जाणार नाही ह्याची काळजी घ्या. गेलंच तर त्याला सूचना द्या. सूचना देऊन ह्या ज्या तीन फवारण्या मी आता सांगितल्या त्या देण्याचा प्रयत्न करा. युरॅसिल सिक्स बी एची फवारणी दिली तरी चालेल. इथं चारकोलच्या फवारणीची आवश्यकता अजिबात नाही आहे. स्पर्शजन्य जिथं तणनाशक जातं आहे आपलं तिथं चारकोल फक्त वापर करा. जे आंतरप्रवाही जाते तिथं चारकोलच्या वापराची आवश्यकता नाही. तिथं आपण fulvic, amino, six B uracil अशी फवारणी देतोय, सीवीडची फवारणी देतोय. त्या ताकद प्रथिनं चांगली वाढावी म्हणून आपण साखर देतोय, म्हणजे ग्लुकोज पावडर देतोय किंवा लस्टर देतोय. आणि ते धुवून काढण्यासाठी झिंक आणि अमोनियम सल्फेटची फवारणी देतोय, जेणेकरून जे हाडातोड बंद होतात ती जास्तीत जास्त लवकर उघडी राहतील आणि त्याच्यावर त्याचा फारसा परिणाम होणार नाही. बागायतदार बंधूंनो, तिन्ही तणनाशकांच्या बाबतीत आपण वेगवेगळ्या व्हिडिओमधून संवाद साधण्याचा प्रयत्न केला आहे. ज्यांना जिथं जी चुकून दुर्दैवानं अडचण निर्माण झाल्या तिथं हा व्हिडिओतल्या संवादातून आपण तणनाशकांच्या अँटीऑक्सिडंट म्हणतो किंवा अँटीट्रेस म्हणतो आपण त्याला, ते आपण जे देण्याचा, म्हणजे समजा इथे जास्त फवारलं गेलं असलं तर आपण वेगळी फवारणी करतो, समजा तणनाशकं गेली असतील तर वेगळी फवारणी करतो, प्लॅनोफिक्स जास्त फवारलं गेलं असेल चुकून तर आपण वेगळी फवारणी करतो. त्याचासुद्धा आपल्याला डिटॉक्सिफिकेशन करण्यासाठी उपाय आहेत. ह्या सगळ्या गोष्टींच्यावर आपण वेगवेगळ्या माध्यमातून चर्चा करण्याचा प्रयत्न करालोय. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटतोय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून लोकांचा, आपल्याच बंधूचा फायदा होईल. धन्यवाद.